त्या दिवशी मी खूपच आनंदी होतो. भरपूर उत्साहात मी घरी आलो. स्वादिष्ट गोड गोड मालपोहे बनवले मी स्वतःच्या हाताने आणि ते मालपोहे खाण्यासाठी मी तयार झालो. खूपच एक्सायटेड होतो मी, कारण मला मालपोहे जाम आवडतात, लय आवडतात. पण माझ्या घरात आणखी एक अज्ञात गोष्ट होती जी सुद्धा उत्सुक होती गोड मालपोहे खायला, एक भयानक आत्मा.
ती एक घातक तुच्छ महाविनाशक खूप जुन्या काळातली शापित आत्मा होती जी माझ्या घरी असलेल्या बाहुलीमध्ये होती आणि मला माहीतच नव्हतं हे चायला. बाहुली माझ्या खोलीजवळ चालत आली आणि मला म्हणाली, दादा मला काहीतरी हवं आहे. तिला पाहून मी इतका घाबरलो की काय सांगू, माझे डोळे कपाळात गेले. ती शापित बाहुली माझ्या जवळ धावत आली. तिचे ते भयानक पळणे पाहून मी आणखीनच घाबरलो आणि जीव वाचवून पळू लागलो. पळून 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 घाबरलो मी संडासात जाऊन लपलो. मला भरपूर घाम येऊ लागला, माझ्या हृदयाचे ठोके वाढू लागले. लिटरली फाटली चायला.
ती क्यूट बाहुली मला बोलली की, भावा मला मालपोहा खायचा हाय, मरणाची भूक लागली आहे, मला देना मला मालपोहा. तिचं असं बोलणं ऐकून मी हसलो आणि तिला गोड गोड मालपोहे खायला दिले. हावटासारखे तिने सर्व मालपोहे खाल्ले, मला एक पण नाही ठेवला. एक नंबरची हावरट शापित फालतू आत्मा होती ती. ही सगळी फालतूगिरी झाल्यावर ती क्यूट बाहुली माझ्याकडे बघून हसली. ओहो किती सुंदर हास्य. मग ती गेली. त्या दिवशी जाम घाबरलो, पण मज्जा आली.